जय शिवराय. आज आपल्या बेघर बेवारस बांधवांच्या आज ह्या हक्काच्या घरामध्ये आज Tata Motors यांनी CSR activity याच्या माध्यमातून आज आपल्या बेघर बांधवांसाठी श्रमदान व किराणा मदत आज त्यांच्या CSR ॲक्टिव्हिटीमधून केली. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने आज Tata Motors यांचं मनापासून धन्यवाद देतो व आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने आज रतनजी टाटा यांना विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो. तर रतन टाटा यांनी जे एक छोटंसं रोपटं लावलं जे सामाजिक कार्याचं आणि त्याच्या माध्यमातून आज Tata Motors काम करते आणि आज हा एक छोटासा आशीर्वाद आहे का ही Tata Motors आज आपल्या शिवजन्मभूमीत पोहोचली आणि त्यांनी फुलना फुलाची पाकळी मदत आज आपल्या ह्या निराधार बांधवांसाठी केली. तर व्हिडिओ दिसणारे सगळे लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते, ज्यांना आपण कचऱ्यात फेकतो तेव्हा कुठं ते त्यांच्या नशिबात जातं. आणि आज तुम्ही पाहताय का यांना एक हक्काचं घर मिळालंय, उपचार मिळत आहेत, व्यवस्थित जेवायला भेटते, कपडे भेटतायत. याच्यामध्ये काही अनाथ मुलं आहेत, काही नवजात मुलं आहेत ज्यांनी अजून आपलं आयुष्य पाहिलं सुद्धा नाही आणि ते आपलं आयुष्य रोडवर जगत होते. आणि आज अशा बेघर बांधवांना आज Tata Motors यांच्याकडून ही भरीव मदत भेटली. तर मी खरंच मनापासून त्यांचा ऋणी राहील. असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा आणि आपणही ज्या लोकांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करा. नंबर सांगतो 7709092527. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
दिवस प्लान चालू होता आमचा की आपण CS activity करूया आणि बरेच लोकेशन बघितले, पण त्यापैकी आमच्या काही मित्रमंडळांनी हे जेव्हा लोकेशन दाखवलं तेव्हा सगळ्यांनी एक मनाने ठरवलं की आपण इकडेच जायचं. आणि हे फक्त आम्ही जेव्हा ग्रुपमध्ये सांगितलं तर प्रत्येक ग्रुपच्या मेंबरने त्याच्या परीने जास्तीत जास्त मदत करायचा प्रयत्न केला आणि शेवटी मग इथे जवळ मोर दॅन 50 पीपल आम्ही एकत्र जमा झालो आणि इथे येऊ शकलो. आता खरं तर हे तुम्ही आम्हाला करायची संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि आम्ही असंच जर बोलत होतो की आपल्याकडे 2-3 मुलं असतात, पण त्यांना सांभाळताना सुद्धा आपल्याला कधी कधी आपलं पारा खालीवरती होतो, पण तुम्ही इतक्या 96 लोकांना त्या पद्धतीने तुम्ही त्यांना वागवतायत, त्यांना तुम्ही सेवा देतायत, हे तुमचं कर्तव्य खरंच जर आज शिवराय इथे असते तर नक्की त्यांनी तुमचा सत्कार केला असता. Thank you.
आज मी अक्षयचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण की एवढ्या तरुण वयामध्ये एवढ्या लोकांना आणि एवढ्या प्रेमाने सांभाळणं हे खूप खरं कठीण काम आहे. आपण घरामध्ये आपले म्हातारे आई वडील असतील किंवा आपली मुलं असतील किंवा आपले कुठले नातेवाईक असतील त्यांना सुद्धा सांभाळताना आपल्याला एवढा जागा होतो. 100 लोकांना काहीही नाते नसताना ते एवढ्या प्रमाणामध्ये ते सगळ्यांना सांभाळत आहेत आणि हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि अशा ह्या लोकांच्या पाठीमागं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. टाटा मोटर्सकडनं आमच्या सर्वांकडनं एक छोटीशी मदत तुम्हाला झाली, ते आम्ही खरं तुम्हाला धन्यवाद मानतो आणि अशीच सेवा आमच्याकडनं सतत घडत जावो ही परमेश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की असं एक चांगलं कार्य तुम्ही समाजामध्ये घडवताय आणि हे करताय. धन्यवाद.
Thank you Akshay, बहुत अच्छा लगा यहाँ आके और हमारी पूरी टीम साथ में थी तो हम लोगों को साथ में एक साथ इंटरेक्ट करने का भी मौका मिला और इतना रिमोट लोकेशन पे आने का पहली बार हम लोग इतना दूर आए और यहाँ आने के बाद हम लोगों को आपसे मिलके आपका यहाँ पर पूरा सेटअप देखे ऐसा लग रहा है कि जैसे we were not at all aware, हम लोगों को पता नहीं था कि इतना भी आप लोग कोई डेडिकेशन के साथ इतने सारे लोगों का सेवा कर सकते हैं और जस्ट because आप कर रहे थे तो हम लोगों को भी मौका मिला, हम लोगों ने भी आके देखा, हम लोगों को बहुत अच्छा लगा और इस अपॉर्चुनिटी के लिए thank you.
धन्यवाद. हे नाही बस.
पहले नहीं अक्षय, तुम्हाला means like thanks a lot because अभी जो भी हम यहाँ पे देख रहे हैं, it is far behind expectation. अभी जब भी हम, जैसे आपने बोला, जो रोड में होता है खाली वो देखने के लिए मिलता है, बट वो जो भी हम सब लोग देख के में भी वो मन में सोचते हैं कैसा रहता है, बट आप you are going beyond, means like आप काफी दूर जाके घर जैसे लोगों को कैसे ट्रीट करता है, ऐसा ऑलमोस्ट लाइक 100+ लोगों को ट्रीट करना, उनको रहना, खाना पीना देखना, it is beyond expectation whatever doing. तो ये सबसे नहीं होता. सो आपने there is some kind of instinct है जो आपसे ये करा रही है. ओके, सो इसको हम मीन्स लाइक thanks नहीं बोल सकते, it is something more beyond that. आज हम टाटा मोटर से यहाँ पे आते हैं एक दिन के लिए, ये सब अपॉर्चुनिटी हमको देने के लिए खूब खूब धन्यवाद.